बदलापूरमध्ये आपण बघत आहोत, बदलापूर पूर्व परिसरामध्ये सध्या जे आहे कार्मेल स्कूलच्या एक्झॅक्टली जवळ जे काही अनधिकृत बांधकाम आहे ते सध्या आता त्याच्यावरती तोडक कारवाई जी आहे ती पालिकेच्या अंतर्गत केली जाते आहे. याच ठिकाणावरून ही कारवाई जी आहे सध्या सुरू होते आहे. जे काही आता आपण बघतोय की हे खूप मोठे मोठे हॉटेल्स वगैरे इथे आहेत, परंतु यांचा देखील काही भाग जो आहे बाहेरचा तर तो आपल्याला अनधिकृत आहे असं सांगितलं जात आहे. कार्मेल शाळेच्या एक्झॅक्टली जवळचा हा परिसर आहे आणि त्या परिसरामध्ये सध्या तोडक कारवाई जी आहे ती पालिकेची आता सुरू झालेली आहे. विचारू का तू बाईट देणार आहे का? बाईट देणार आहे का विचारू का? इधर ये, इधर. सध्या इकडे वा. कारवाई जी आहे ती सध्या सुरू झालेली आपल्याला बघायला मिळते आहे. बदलापूर पूर्व परिसरात आपण आहोत आणि याच ठिकाणी ही कारवाई जी आहे ती कुळगाव–बदलापूर नगर परिषदेच्या माध्यमातून होते आहे. तर ही या ज्या मोठ्या मोठ्या हॉटेल्स आहेत ह्या सुद्धा यांचा काही जो भाग आहे तो अनधिकृत आहे असं सांगितलं जात आहे. म्हणजे बदलापूरकरांनो, ही खरंच खूप गांभीर्याने घेण्यासारखी गोष्ट आहे की एवढे मोठे अनधिकृत बांधकाम बदलापूर शहरामध्ये होत आहे आणि त्यानंतर आता सध्या यांच्यावर कारवाई होते. म्हणजे एवढ्या दिवस हे सर्व जे काही बांधकाम आहेत ते कसं काय राहू शकतात? असेच 431 अनधिकृत बांधकाम बदलापूरमध्ये आहेत आणि आता किती यांच्यापैकी किती याच्यावरती कारवाई होणार हे बघणं जे ते गरजेचं ठरतंय. म्हणजे हा जर परिसर आपण बघत असाल तर मॅकडॉनल्ड्स जवळचा परिसर आणि कार्मेल ग्राउंडच्या एक्झॅक्टली फ्रंटला, कार्मेल ग्राउंडच्या एक्झॅक्टली फ्रंटला जो परिसर आहे जिथे त्या हॉटेल्स वगैरे आहेत तर त्या सुद्धा सध्या तोडल्या जात आहेत, अर्धा परिसर जो आहे तो. सर, काय सांगाल, आज कुठल्या कुठल्या परिसरामध्ये जे आहे आपण कारवाई करणार आहात?
कारवाई आता पूर्ण शहरामध्ये कारवाई करणार आहोत आम्ही टप्प्याटप्प्यानं. आज फक्त आम्ही हा कार्मेल स्कूल ते मॅगडीपर्यंतचा जो एरिया आहे तो आणि मॅगडीपासून जो पनवेल हायवे आहे तो आज आमचं टार्गेट आहे. साधारणतः 35-40 बांधकाम आज आम्ही इनलिस्टेड केलेले आहेत आणि त्या बांधकामामध्ये कारवाई करण्याच्या अनुषंगाने आम्ही 2 टीम फॉर्म केलेत आणि आता कारवाईला आम्ही चालू करतो.
हे जे मोठे मोठे हॉटेल्स आहेत या सुद्धा अनधिकृत मध्ये आहेत.
100% इलिगल बांधकाम आहे ते, यांना काही परमिशन 100% नाही आहे आणि परमिशन असते तर त्यांनी एक महिन्याच्या आत ते परमिशन सादर करणं आवश्यक होतं नगरपालिकेला. मग परमिशन ज्यांनी कोणी सादर केलं नाही त्यांच्यावरती कारवाई होत आहे नियमाप्रमाणे.
आज बदलापूर पश्चिम मध्ये पण कारवाई होणार आहे का?
बदलापूर आज पश्चिममध्ये होईल असं वाटत नाही, कारण आज 40-50 बांधकाम आम्ही पूर्वीचीच घेतलेली आहे. ते टप्प्याटप्प्याने सगळी बांधकाम आम्हाला तोडायची कारवाई ती जवळपास सगळी 438 बांधकाम जोपर्यंत निष्कासित होत नाही तोपर्यंत कारवाई चालू राहणार.
किती दिवस चालेल? आपण बघत आहात ही जी हॉटेल आहे फूड अड्डा, तर ही एवढी मोठी हॉटेल सुद्धा अनधिकृत बांधकामामध्ये येते असं सांगितलं जाते. त्याच्या बाजूलाच आहे प्रथम उडीपी, तर ती हॉटेल सुद्धा अनधिकृत आहे. म्हणजे या एवढे मोठे मोठे बांधकाम जर अनधिकृत मध्ये येत असतील तर खरंच आता यांना बांधकामांना परमिशन कोण देतं किंवा काय होतं हे सगळं बघणं गरजेचं ठरतंय असे बदलापूरकर बोलतायत. कारण 431 अनधिकृत बांधकाम हा आकडा जो आहे तो कमी आकडा नाहीये आणि त्यामध्ये छोटे मोठे गाडे आपण मान्य करू शकतो की काही छोटे मोठे गाडे जे आहेत, स्टॉल जे आहेत ते आपल्याला बघायला मिळतात. पण जर एवढे मोठ्या हॉटेल्स जरी अनधिकृत मध्ये येत असतील तर खरंच खूप गांभीर्याने घेण्यासारखी गोष्ट आहे. सध्या आपण बदलापूर पूर्व परिसरामध्ये असलेल्या जी एक हॉटेल आहे फूड अड्डा म्हणून, त्या हॉटेलमध्ये सध्या आपण आहोत. ही हॉटेल सुद्धा अनधिकृत आहे असं सांगितलं जात आहे. जे इतक्या वर्षांपासून ही हॉटेल इथे आहे खरं तर आपण बघतोय आणि तरी सुद्धा हिच्यावर कारवाई अद्यापही झाली नाही. पण हायकोर्टाचे आदेश आल्याच्या नंतर सर्वच जे काही ठिकाण आहे तिथे सध्या कारवाई होते म्हटल्यावरती खरंच आपण जर तुम्हालाही नोटीस आले असतील, जर तुमचेही बांधकाम अनधिकृत असेल तर कृपा करून तुम्ही ते काढून टाका. आतापर्यंत आपल्याला वाटत होतं की हे जे काही गाडे वगैरे आहेत बाहेरचे तर हे फक्त गाडे जे ते अनधिकृत मध्ये असतील, परंतु आता आपल्याला मुख्याधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार ही हॉटेल सुद्धा अनधिकृत बांधकामामध्ये येते आहे. मग हे एवढ्या वर्ष झाले आपण बघतोय की या ठिकाणी या परिसरांमध्ये ह्या अशा हॉटेल्स आहेत. बाजूला सुद्धा एक प्रथम उडुपी म्हणून जे आहे ते आपल्याला हॉटेल बघायला मिळते. आपण त्यांच्याशी जरा संवाद साधूया की त्यांना ही गोष्ट माहिती होती का? खूप वेळेला असं होतं की व्यवसाय करत असताना आपण व्यवसाय स्थापित करतो पण आपल्याला माहित नसतं की ते अनधिकृत आहे की अनधिकृत आहे. तर हे सर्व जे आहे बदलापूर शहरात घडतंय म्हटल्यावरती नक्कीच हे जरी आपण बघत असाल प्रथम उडुपी, तर हे सुद्धा अनधिकृत बांधकाम आहे. मग एवढ्या मोठ्या हॉटेल जर अनधिकृत मध्ये येत असतील तर खरंच गांभीर्यपूर्वक विचार करण्याची गरज आहे. आतापर्यंत आपण बघत होतो छोटे छोटे स्टॉल असू द्या, गाडा असू द्या, त्या फक्त अनधिकृत मध्ये होते, परंतु आता जर हे एवढे मोठे हॉटेल सुद्धा अनधिकृत मध्ये येत असतील तर खरोखर बदलापूर शहरासाठी एक धक्कादायक वास्तव्य आहे.
तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच येऊ द्या. सध्याची कारवाई पालिकेअंतर्गत सुरू आहे, तिचं खरोखर आपण कौतुक जे आहे ते करायलाच पाहिजे, कारण लहान मोठे गाड्यांवर ठीक आहे, परंतु मोठ्या याच्यावर सुद्धा कारवाई होते. बघा, मिळालेल्या धक्कादायक माहितीनुसार जे कोणी या ठिकाणी ज्यांचं हे हॉटेल आहे, म्हणजे आपण बघतोय की प्रथम उडुपी हे एक नामांकित ब्रँड आहे आणि जर असं मोठं नामांकित ब्रँड जर अनधिकृत ठिकाणी चालू होत असेल तर यामध्ये जे कोणी फ्रँचायझी घेता त्यांचं सुद्धा तितकंच नुकसान आहे आणि जे कोणी फ्रँचायझी देतोय त्याचं सुद्धा नुकसान आहे. त्यामुळे कुठलेही मोठे ब्रँड जर असतील, जर तुम्ही कुठलेही फ्रँचायझी देतायत तर ती फ्रँचायझी देत असताना कृपा करून तुम्ही देखील तपासणी केली पाहिजे की तुमची फ्रँचायझी घेणारा मालक जो आहे तो कुठे ती फ्रँचायझी घेतोय, अनधिकृत ठिकाण आहे की नाहीये ते. तर आपण इथे सर्वच बघतोय, यांनी नोटीस दिल्याच्या आधी जे सर्व खाली करा सांगितलं होतं आणि ते खाली सुद्धा झालेलं आहे. आणि हे जे केक शॉप आहे हे सुद्धा इथे चालू होतं किती दिवसापासून, परंतु नंतर केक शॉप इथे पहिले आणि आजूबाजूचा जो पूर्ण परिसर आहे, म्हणजे एवढा मोठा ब्रँड तो अनधिकृत मध्ये येतोय म्हटल्यावरती खूप भयंकर परिस्थिती सध्या बदलापूर शहराची झालेली आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच येऊ देत. पालिकेअंतर्गत सध्या कारवाई जी आहे ती केली जाते. टायटल.